अतिशय सोपी गोष्ट करून सुद्धा माणूस करोडपती बनू शकतो. मित्रांनो, तुम्ही एस आय पी ही साधी सोपी प्रोसेस करून तुमच्या आयुष्यामध्ये करोडो रुपये बनवू शकता. जर तुम्ही चौदा टक्के रिटर्ननी पंधरा वर्ष या टेन्युअरसाठी जर गुंतवणूक केली, महिना पाच हजार रुपये आणि दहा टक्के वाढ केली तर तुमचे पैसे बनतील पन्नास लाख रुपये आणि जर वाढ केली नाही तर तुमचे पैसे बनतील तीस लाख रुपये. म्हणजे दहा टक्के पाच हजारात म्हणजे साडेपाच हजार रुपये पुढच्या वर्षी करायचे, त्याच्या पुढच्या वर्षी सहा समथिंग करायचे. असं जर तुम्ही करत गेलात तर वीस लाख रुपये पंधरा वर्षामध्ये ॲड ऑन तुम्हाला मिळतात चौदा टक्के रिटर्ननीच. सेम थिंग, दहा हजार रुपये तुम्ही महिन्याला एस आय पी करणार आहात, दहा टक्के वाढ करून तुम्हाला मिळतील एक करोड रुपये आणि दहा टक्के वाढ नाही केली तर एकसष्ट लाख. इथं सुद्धा साधारणपणे चाळीस लाख रुपयांचा फरक तुम्हाला पाहायला मिळतोय. सेम थिंग, जर तुम्ही महिना पन्नास हजार रुपये वाचवत असाल आणि प्लेनली एस आय पी केली तर तीन करोड रुपये आणि दहा टक्क्याची वाढ तुम्ही केली तर मात्र पाच करोड रुपये. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दोन सी आर ॲड ऑन पैसे मिळत आहेत फक्त पंधरा वर्षाच्या टेन्युअरमध्ये चौदा टक्के रिटर्ननी. सो मित्रांनो, स्टेप अप फार महत्त्वाचं आहे. दर वर्षाला जसं महागाई वाढते आहे तसं आपण एस आय पीमध्ये पण थोडी थोडी वाढ केली पाहिजे.